नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड टर्म एक्झामिनेशन दोन हजार चोवीस पंचवीसची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. नुकत्याच झालेल्या पेपरची ही क्वेश्चन पेपर आहे. एकूण पन्नास गुणांची दोन तासाचा वेळ मिळणार आहे लिहायला. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता सातवीच्या द्वितीय सत्र परीक्षेच्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर चालू शैक्षणिक वर्षाच्या उपलब्ध आहेत. त्याचबरोबर संकलित मूल्यमापन दोन पॅटच्या ज्या काही परीक्षा आपल्या होणार आहेत त्या परीक्षांच्यासुद्धा क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या सर्व सोडवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य बघा. प्रश्न पहिला, इयत्ता सातवी इंग्रजी द्वितीय सत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस. पहिला प्रश्न ए भाग पाच गुणांसाठी. बघा, या ठिकाणी पाच प्रश्न आपल्याला दिलेले आहेत आणि त्यांची उत्तर आपल्याला एक ते दोन वाक्यात लिहायचे आहेत. बघा ती सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरं. आपल्या वहीत व्यवस्थितरित्या हा पेपर लिहून ठेवा आणि व्यवस्थित सराव करा, म्हणजे आपल्याला पेपर हा सोपा जाईल. या पद्धतीने आपल्याला ए भाग पूर्ण करायचा आहे. त्यानंतर बी बघा, चार गुणांसाठी चूक की बरोबर ते आपल्याला ओळखायचं आहे. चार विधानं दिलेली आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा, क्वेश्चन टू, रॅमिंग वर्ड दोन गुणांसाठी.
त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री या पद्धतीने सोडवा. क्वेश्चन नंबर फोर चार गुणांसाठी. बघा ती विधानं, चौकटीतले शब्द बदलायचे आहेत आपल्याला आणि वाक्य कंप्लीट करायचं आहे. त्यांच्या जागेवर दुसरा अचूक शब्द टाकायचा आहे. बघा ते सर्व विधानं. बी भाग, अपोजिट वर्ड. सी भाग, शेवटी एल ई डबल एस लावलेले शब्द आपल्याला लिहायचे आहेत. Mention, emotion, care, tire, tireless, mentionless या पद्धतीने. त्यानंतर मेन्शन या शब्दापासून आपल्याला रिलेटेड वर्ड्स बनवायचे आहेत.
बघा ते शब्द या पद्धतीने बनवा. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्हसाठी एक पॅसेज दिलेला आहे, तो आपण वाचायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स ट्रान्सलेशन, चार वाक्य दिलेली आहेत, शब्द दिलेले आहेत, हां त्यांचा अर्थ आपल्याला लिहायचा आहे. बघा ते पहिलं विधान, वाहतुकीचे नियम पाळा, मोटरसायकल चालवताना काळजी घ्या, रस्ता ओलांडताना काळजी घ्या, गरजूंना मदत करा. त्यानंतर निबंध लिहायचा आहे माय स्कूल. बघा या ठिकाणी आपण आपल्या शाळेबद्दल माहिती लिहायची या पद्धतीने. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची सेकंड टर्म एक्झामिनेशनची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. चालू वर्षाची प्रश्नपत्रिका आहे, व्यवस्थित अभ्यासा आणि पेपरला सामोरे जा. काही अडचणी असल्यास कमेंट करा आणि यासारख्या संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व प्रश्नपत्रिकांची लिंकही दिलेली आहे. Thank you.